पहिले दिवस तिच्या म्हणा कनी एक नंबरच होतो तो. म्हणजे कसं म्हातारी माणसं जी होती माया होती हो त्यासनी. आणि आता काय माया नाही, मायाच उरली नाही तिच्या आईला कनी. हे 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 पाच सहा वाजले की अशी म्हातारी माणसं अशी कट्ट्या बिट्ट्या घेऊन बसायची. म्हाताऱ्या बायका दूध भात घेऊन नातवासनी कमरेला घेऊन कनी लुगडी सांभाळत आपलं येऊन डांबरी येऊन बसायच्या. तवा डांबरी तरी कुठल्या करे, एवढे एवढे धोंडे बिंडे सगळ्या मातकाडात नाही ते पोरं नाचायची. अरे भारी होतं, चांगलं वाटायचं. दूध भात चालायचे, दूध भात जरासं मीठ, वय भारी असायचं. आता तसं नाही. तवा काय मोबाईल बिबाईल द्यायला लागत नव्हता म्हाताऱ्या बायकांनी आमच्या हातात नाही. डायरेक्ट आल्या का नाही आम्ही एक घास खाणार आणि बोंबलं सगळ्या गल्लीतनं पळणार, परत आमच्या आजी आमच्या मागणं, आई आमच्या मागणं. तसं आता नाही. आता पोरग लागले थोडं थोडं बोंबलाय का नाही, आईनं मोबाईल दिला, घे टॉम अँड जेरी बघ, टॉम अँड जेरी बघ. काय टॉम अँड जेरी बघ, ते मोठं झाल्यावर टॉम अँड जेरी सारखंच करते. हा जरा चांगलं काहीतरी शिकवायचं. हे तसं नाही. पोरग रडायला आले की मोबाईल दिलाच, पोरग बाहेर कुठे घेऊन जा म्हटलं की मोबाईल दिलाच. काय करू बाई, राहायचंच नाही, काय करायचं मला समजतच नाही, माझ्या एकटीच पोर आहे काय? तुझ्या एकटीच नाही आहे, नवऱ्याला सांग, तो बी बाटकात असाच, घे मोबाईल बस. मग येऊ बसला आपला कुच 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 करीत त्यांनी मोबाईलवर. काय खरं खरं नाही तिची म्हणा, काय होणार आहे का नाही पोरांचं आताच्या. हे अवघड आहे तिची म्हणा.